मग काय आता मम्मीला आणि मावशीला डायरेक्ट लावलं बार्गेनिंग करायला. लास्ट टाइम आम्हाला तर लोबाडलं होतं, लय बोलत होते, बार्गेनिंग करून आणायचं होतं.
कसं हात
महाराज, तुमच्या पाया पडतो, लावा गाणं.
लावा ना राव आता.
तंदूरी चिकन.
तंदूर तरण बनवता बनवता आला पाऊस आणि मामाला तंदूर राऊंड पाहून आली डायरेक्ट उल्हास कामठेची आठवण. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसं आहात? तर आज होता वार सोमवार. आज तुमचा भाऊ निघाला डायरेक्ट गावाला जाण्यासाठी. मुंडव्याच्या ब्रिजवरती ट्रॅफिक बघू शकता. तिथनं पुढं आलो चंदननगरला आणि तिकडून भेटलेली आपण बसमध्ये बसून डायरेक्ट निघलेलो गावाकडे जाण्यासाठी. पुढे गेल्यावरती मावशी आणि मावशीचा मुलगा आपली वेट करत होता. मग काय, बसलो गाडीत आणि निघलो गावाकडे जाण्यासाठी. चला मावशी, बोल, आमच्या गावाला येते का?
नाही.
काय भांडे घ्यायचा व्हिडिओ बघितला काय मावशी तू?
ते नाही, तुझी मम्मी म्हणली ते फोनवर भांडे.
सर्वात पहिल्यांदा एका जागेवरती थांबलो आणि गाडीची टाकी केली फुल आणि तिकडून निघलो परत गावाकडे जाण्यासाठी. मग काय, रात रस्ते जाता जाता ढगबाग कसे झाले होते. मग काय, जा एका जागेवरती बसून वडापाव खायचा ब्रेक घेतला.
नाही, आता बदल मला.
का सगळं ब्रेक केला कंप्लीट आणि निघलो परत पुढे जाण्यासाठी. थोडंसं पुढे गेल्यावरती काय लागलेलं गेट. मग काय, गेट गेटपाशी येऊन थांबलो. ट्रेन पण गेली निघून. मग रस्त्याच्या पलीकडे गेल्या गेल्या मग काय आता मम्मीला आणि मावशीला डायरेक्ट लावलं बार्गेनिंग करायला. लास्ट टाइम आम्हाला तर लोबाडलं होतं, लय बोलत होते, बार्गेनिंग करून आणायचं होतं. मग ह्या वर्षी त्यांनाच लागलो बार्गेनिंगला. तरी पण स्वस्तच दिलं की मग.
त्या दिवशी कितीला दिलेला?
पन्नास शंभरला एक.
तू मी लय मागाडे घे.
नाही, हाय होते ना, हाय ना.
तुला आणि काकाला कळतच नाही पण घ्यायचं.
हाय हाय भैया, Akya हाय, तसं बी हाय.
आम्हाला बार्गेनिंगच नाही केली डायरेक्ट.
सत्तरला आहे. हो, खाय का हिला पुसलं, डाग पडले. सत्तर.
याचं डाग पडतं.
जांभळ वय, जांभळाचा पडला असेल.
जांभळ एवढं खात नव्हते काय.
अननस खात खात येऊन पोचलो गावामध्ये.
करून दिला असतं भारी झालं असतं.
चला चला.
हा?
लय हुशार आहे.
कुठे गेले?
अं, शाळेत गेले ते आलं असं ना सगळे.
शाळेत गेलेत.
भैया कुठे?
बाय बाय मग तर.
आम्ही आले आले चाललो आता डायरेक्ट पाण्यात सर्व करायला. डायरेक्ट पवायला जायचं आता आम्हाला. शिव कुठे? कधी येते आता? येईल की, तीन वाजले आता. अरे आता नाही आणायला पाहिजे राव, तिकडून आलोच नाही आपण.
तीन चार वाजले आता, कसली शाळा?
कोण कोण मारणार आहे पहिली उडी?
पडा पडायचं.
कोण मारणार आहे पहिली उडी?
ठीक आहे. भैया काय भैया पिया नाही भैया, आता इथं बसून झोपला होता ते पद्धती बोकंडी घेऊन.
जो भैया. पाणी मागितलं बघितलं, कधी पाण्यात जाईन असं झालं होतं. मग काय, पहिली उडी मारली, नंतर भैयाने मारली. स्टार्ट.
तर मग तुम्ही मारायचं बरं का.
हा ये तर या की लवकर वरती.
नाद करते काय? तर मित्रांनो, आता आम्ही चाललो आहे परत आता आंबे खायला. आता आंबे किती राहिलेत आपल्याला काही माहिती नाही, तरी असं आपण अशीच होप करू आंबे आपल्याला खायला भेटतील. हे बघा, आता आम्ही दोघंच आहेत आणि एक मागे आहे. आता आम्ही चाललो आता आंबे खायला डायरेक्ट. आम्ही आमच्या मिशनमध्ये कंटिन्यू पासच असतो. बघू शकता, अजून आंबे आहेत आपल्या झाडाला. शेत चढावरती चला, काढा आंबे. हो तिथं ते <laughs> भैया दे का ना आबा, तुला आंबा नाही खायचा?
माझ्या बोता इथं आहे.
अय मग काय मामाची तर निवांतच होतो. मग दुसऱ्या दिवशी उठल्या उठल्या डायरेक्ट गेलो पबजी खेळतच बसलो होतो दिवसभर. मग काय संग्राम ट्रॅक्टरवरती आणि मी इकडं.
बसले तर आत बसतो जाऊन.
तर
गुरं आराम करतो.
आज वार संग्राम, आज वार कोणता? आज वार कोणता? मंगळवार. सकाळी उठल्यापासून दहा पंधरा मॅच खेळले पबजीच्या. आता अजून पण थोड्या वेळाने अजून जास्त खेळू शकतो. तर भेटूया आपण पुढं. सगळे आम्हाला सोडून गेले, आता आम्ही सगळ्यांना सोडून चाललो बाहेर. आता अण्णा आलते म्हणून आता आम्ही बाहेर चाललो, नाही तर आमच्या दोघांच्या भरोश्यावरती घर सोडून दिलं.
आम्ही आता सध्या समुद्रातून निघालोय.
काय आपल्याला
उडळी.
वडळी नाही, आपण श्रीगोंद्याला चाललोय.
हा?
श्रीगोंद्याला चाललो. तू शाळेत सोडायचं नाही का?
आता
शाळेत सोडायला चाललो तुला आता.
कुठे जायची आपल्याला?
श्रीगोंदा.
आलो आलो बोल दादा.
श्रीगोंद्याला गेलो होतो, आपल्याला थोडंसं काम होतं, तिकडे सर्व काम केलं आणि परत निघलो घराकडे जाण्यासाठी.
काय का काम चालू.
मी तर झोपून घेतलं होतं. हे सर्व आले आणि चल बोलले, मला बसवलं गाडीत आणि नेलं डायरेक्ट मावशीच्या वावरात. मग आम्ही येऊन पोचलो डायरेक्ट मावशीच्या वावरात. इकडून पुढे गेलं की मावशीचं वावर आहे. हा सनसेट बघू शकता कसं काय वावरात ना.
आता वावरातून सनसेट दाखवतात आमच्या. चला.
मित्रांनो, आता तिकडं वावरात जायला मोठा लट हायवे आहे, तुम्ही बघू शकता जसं काय. तर आता आम्ही चाललेलो हायवेनी. आयुष्यभर <laughs> बघू शकता मित्रांनो, किती जंगलात आम्ही आलेलो आहे. तरी आता आम्हाला काय वावर माहिती नाही. इकडे जायचं असेल
कुठे आहे? इकडनं इकडनं
तिकडून जायचं का? तर तिकडून जाऊ.
इथं बिबट्या आहे, दाखव मित्रांना तुझ्या. गुर्र केलं त्यांनी आता.
<laughs>
आपली काय फाटली नाही दादा बघून.
आता आम्ही परत पुढे निघलो. तेवढ्यात आम्हाला रस्त्यात एक लिंबू भेटलं. बघू शकता कसं हिरवं आहे.
आम्ही आता दुसरा बिबट्या बघायला चाललोय ह्या ठिकाणी.
नाच करते काय असल्या रस्त्यात
यायलाच लागतंय वडळीला लिंबू बघायला.
असं वाटतंय आता.
तिकडनं
नाही, आता तू ये तिकडून, आता मी घुसलो. ये. आता तुम्हाला दिसत असेल. आता मला असं वाटत आहे की आता आम्ही येऊन पोचलेलो आहे.
हा, आम्ही आलोय आता वावराच्या किनाऱ्यावर आमच्या. मित्रांनो, हायवे संपत आलेला आहे आमचा.
ऊसातनं हा, फायनली येऊन पोचलो आता आम्ही. इकडं खाली गेल्यावरती वावर आहे.
फायनली आमचा हायवे संपत आला.
अयो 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 अयो, आलो. माझ्यावरती वारं सुद्धा झालेलं आहे, तुम्हाला दिसत असेल जसे की कोणते.
हो, हे जे आहे ना ते तुझं ते विहीर विहीर
हम्म चलो. पावसाने वावर नीट करायचा टाइम नव्हता तिला, म्हणून वावरात तर नुसता काँग्रेसच माजला होता.
आक्या, तुला माहित आहे का?
माहिती रे, इथनं
हा, माहिती.
हा, त्याला पण माहिती.
मधनं.
ते लक्ष्मीच्या अलीकडून रस्ता आहे, तिथून यायच्या त्या घरापर्यंत येते, पुढे येते.
हा माहिती.
परत.
लय पुढं अंगणाला पानाचं गहू असतात जाय.
आलो.
मित्रांनो, आम्ही परत ड्युटीला चाललो, दुसऱ्या ड्युटी आमच्या
लय मोठा लय मोठा गेम झाला आता. आता आम्हाला परत जंगलातनं बाहेर पडायचंय, मग गाडी घ्यायची आणि मग परत इथे गाडी फिरून घेऊन अख्खं
दुसऱ्या हायवे.
ती पण नॉनस्टॉप. आता गाडी घेऊन जायला लागेल तिकडे. आलो डायरेक्ट हायवेला मग. अरे हायवे, अरे हायवे. मग तेवाला डॉगेश भाई नव्हता काय नु संग्राम? तेवाला डॉगेश भाई नव्हता काय मगाशी? कुत्रं वेगळं होतं मागाशी, आता वेगळं आहे. तिथं बघितलं नाही पलीकडनं. डेंजर कुत्र लॉक आहे. तर आता आपण निघलो डायरेक्ट गाडी घेऊन दुसऱ्या रस्त्याने पलीकडच्या साईडला जाण्यासाठी. जी पुढच्या साईडला शाळा दिसत आहे ती माझी शाळा होती दहावी पर्यंत. जिकडे बघा तिकडे तळेच भेटत होते. हे डॉगेश भाई बघू शकता तुम्ही कसा करताय. आला काय फक्त डॉगेश भाई गेला पळत.
आला. Favorite songs uninterrupted.
आला ते वा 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 वा.
डॉगेश भाई काय हार नव्हता मारत. मग त्यासोबत थोडाफार टाइमपास केला आणि तिकडून निघलो आम्ही विहिरीकडे जाण्यासाठी. विहिरीत बघू शकता, विहिरीतनं फुल पाणी वाहत आहे खाली.
मित्रांनो, इकडं पुढे गेल्यावरती आहे इथल्या ह्या रानाची विहीर. तर तुम्ही बघू शकता विहिरीचं पाणी. हे विहिरीत भरपूर असे मासे आहेत, जसे की तुम्हाला दिसत असते ना आता बघा, पळत आहेत. ते विहिरीचा घेरा तितका आहे. ह्याचं उन्हाळ्यात पण पाणी नाही आटत. एकदा त्या कॅनलला पाणी आलं की इकडं फुल पाणी.
ज्या कामासाठी शेतात गेलो होतो ती काम केलं आणि निघलो परत घराकडे जाण्यासाठी.
नाही ते काय आता हे खर.
येता नाही होय.
हा मग काय तर. असला इकडं.
विचार मावशी, विचार.
काय करतो काय तू इथं बसून एकटा?
काय लुचुंद्र्या, तुला नाही विचारलं.
थांब रे जरा तुझा.
मावशी तो कॉल हिस्ट्री मध्ये होता मावशी.
हा कॉल हिस्ट्री बघून तुम्ही बरं मला कोणा फोन लावला होता, कोणाचा बोलत होता बघून मला.
दाखव तिकडे तिकडे.
तो थोबाड हाणू काय मी? आक्या लिंबू बाय हातात
ती बघ की मावशी, ब- तू बघणार आहे ना?
थोबाड्या.
चला बिर्याणी खायला.
हे हा, चला, भूक लागली.
कसं हात तो
महाराज, तुमच्या पाया पडतो, लावा गाणं.
लावा ना राव आता.
मग काय, शिवच्या आवडतीचं गाणं वाजवलं आणि संग्रामला घाबरवण्यासाठी बस लपून बसलो गेटच्या मागं.
तर हॅलो मित्रांनो, आज झाले आहे सकाळ आणि सकाळ झाल्या झाल्या आम्ही निघलेलो आहे आता पवायला. हे आयफोन सिक्स्टीन आणि ते आयफोन सेवन्टीन आता मोठे झालेले आहेत. चला आता पुढच्या वाटेने. वातावरण तुम्ही बघू शकता कसं सुंदर झालेलं आहे. आणि आता आम्ही चाललो आहे त्या विहिरीवरती पवायला. तर भेटू आता डायरेक्ट पाणी बघायलाच. तुम्ही जसे की गाईस तुम्ही बघू शकता, आमच्यातलं एक माणूस आम्ही तिकडंच सोडून आलेलो आहे. अहो का तो आता निघत चालत चालत येत आहे घुम्यासारखा. तर आता आम्ही लवकर जाऊन आता पवायचा प्लॅन करतो. तर भेटूया आपण विहिरीवरती गेल्यावरती आता. चला हॉटेल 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 आपलं.
जेव्हापासून हॉटेल भाग्यश्रीचे रील्स ट्रेंडिंगला आले तेव्हापासून माझ्या डोक्यावरती पण थोडाफार परिणाम झाला वाटते.
आज पाणी अजून वरती आलेलं आहे, तर जसे की तुम्ही बघू शकता. आणि पाणी किती स्वच्छ आहे. आता आम्ही ह्याच्यात पाहणार आहे.
विहिरीवरती गेलोच होतो तर बोललो आपले एखादी रील्स पण शूट करून घ्यावा. मग काय तावा तावात केली रील्स शूट करण्यासाठी सुरुवात. मग एक घेतला वॉकिंगवाला शॉट. मग काय विहिरीत थोडंसं चालत गेलेलं शॉट. काय आता थोड्या दिवसात येईनच आपला व्हिडिओ इन्स्टाच्या अकाउंटला आणि यूट्यूबला सुद्धा. मग काय येऊन मारली पहिली उडी.
घरी गेल्यावरती भैया लागलेला गाडी धुवून काढायला. मग काय मामाची गाडी काढली आणि निघलो परत बाहेर जाण्यासाठी. तर आम्ही तिघच निघलेलो. तर मामाला डाऊट आला तर आम्ही श्रीगोंद्याला जायचे असं वाटलेलंच मामाला. मग काय मामाने सांगितलेलं गावातनंच या. आता काय प्लॅन केला होता चिकन रान करण्याचा. मग निघलो मामासोबत मटेरियल आणायला श्रीगोंद्याला. रस्त्यात थांबलं, रवी शेठ काम करू देते, त्यांना डबा पोस्ट केला.
अरे कोंबडी बाजाय घातली खड्डा करून. खायला येणार का? खायला येणार का?
सोबत बोलणं केलं आणि तिकडून निघलो आम्ही श्रीगोंद्यात जाण्यासाठी.
हो इकडे बाहेर
मामाचं काम होतं तर मामा गेला होता पाठ मस्टर देण्यासाठी. मग काय आम्ही निघलो घरी येण्यासाठी.
सगळी पोरं न्यायची वेळात.
मग काम करून आल्याला पहिला घेतला खड्डा करायला. खड्डा मोठा लट खाणून घेतला. त्यानंतर त्यात आग लावायचा प्लॅन केला. तू काय करायचं तिथं?
चिकन फ्राय करायचंय, चिकन तंदूर चिकन करायचंय.
तंदूर चिकन.
अच्छा, तू खाणार नाही ना?
दिदे माशी सांग.
काय मम्मीने घेतलेलं आग लावायचं, मम्मी मम्मीला काय आग लागली नाही. मग मावशीला बोलावलं. मावशी काय करायला लागतं आग लावायला?
काय नाही, कुरकुऱ्याच कागद लागत. कुरकुऱ्याच्या कागदाने चूल पेटायची. भट्टी पेटायला कुरकुऱ्याच कागद लागतो, बिस्किटचा कागद लागतो.
जे काम कोणाकडनं नाही झालं ते एकट्या मावशीने करून टाकलं. फायनल चूल पेटवली. चिकन रान बनवते.
तिने मोंज
चिकन रान ठुलची एक चिकन रान आणि एक दुसरं एक चिकन रान ठेवते आता मम्मी. मम्मी त्याला झाकून घ्या आता नीट.
ते आता वीस पडेल त्याच्यावर.
इकडं जाय नुसतं इकडं
आणि इकडे हिने फाईल नेट गोंधळला फाटले वाटते फाईल.
मग दोन चार घातलं.
अरे अन्न नाही काय
अण्णा गेले.
बनवताय तुम्ही?
चिकन रान
हे चिकन रान आहे, चिकन रान.
त्या पत्रा का टाकलाय?
पाऊस आलाय, बारिश आ रही है.
सगळा राडा झालाय.
मग काय चिकन रान बनवता बनवता मध्ये पावसाची सर आली. त्याच्यानंतर काहीतरी जुगाड करून आग चालू ठेवण्यात आली.
नाही त्याला म्हणते आख्याला.
थांबा, व्हिडिओ चाललाय.
खायला
येतोच
चालले तंदूर खायला चलो.
करत जाऊ कधीच ऐकून घेत नाही कधी.
माकड माकड.
यार खाली रशी संग्राम अजून
ऐका आता आले शहाणपणा दाखवायला.
ए ए वाटी आण एक वाटीन पळे आण.
खाली रशी आहे. चमचा आण, चमचा चमचा.
पार्टी फेटी नाही बघू. हा चांगलं ती जाटी बघ.
थांबा, ए Akya काढ नको, थांब Akya काढ नको, काढ नको, लक्ष सांड रशी सांड.
थांब आखे थांब आखे थांब थांबा. फॉईल कडलच राहू दे, फा फॉईल नका काढू.
बाय तात्या दाद्या खाली जाईल की
नाही जात आम्ही त्या हिशोबानेच काढले.
इथं थोडं खराब लय बरं का, की पाय गेले जळून.
जाऊन द्या, करपून द्या, करपून.
तेच असतात ना तंदूरचे कडेचे.
अहो की आतमध्ये कोळसा पडलाय.
एक दुसरं हे करा ना.
चिकन तंदूर.
ते
तू इकडे इकून ये, खाटावच खाटाव.
अरे एवढी ती काय असं असं हाताने तुटत.
पहिल्या कोंबडीचा लेग पीस भैयाच्या माझ्या वाटेला आला. मग काय दाबून हाणला. मग काय सर्वांनी चिकन रान खायला घेतलं आणि मामाला आली उल्हास कामठीची आठवण.
उल्हास कामठे.
लेग पीस खा की, लेग पीस दाखव की.
जर तात्या असं लाव ना.
Leg piece, leg piece.
आणि तसंच खातो अरे त्यो.
मामा, चिकन रन केलं होतं ना?
हम्म.
परत एकदा खाऊन दाखव ना.
आख घ्या ना तिला बरकडी ती आखी.
हा, याक घ्या.
ते आख घ्या ना.
याक.
थांब जरा, थांब.
चोरलं, मुंडकं चोरलं.
आधी धर, आधी धर तुला.
हा मामा, बोल.
अरे, ही कारपट लागाय बसले, थांबा.
ए.
नाही लागत.
अरे बा.
मग काय, मामाला जमती का नाही उल्हास कामटीची ऍक्टिंग?
अण्णा.
रात्री खाऊन घेतलं चिकन रान. दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळ सातलाच निघायचं होतं. मग सकाळी सहालाच उठून निघलो पवायला जाण्यासाठी.
हम्म.
बाई गायकवाड.
भैया चव्हाण बोलतोय.
हा बाई गायकवाड बोलतोय, वडाळी, तालुका श्रीगोंदा, किंगमेकर ग्रुप अध्यक्ष.
येऊ का तिकडे बोलायचं नुसतं?
विहिरीतलं पाणी आटलं. येऊ का, येऊ का तिकडे, येऊ का?
टाटा मामा, टाटा. शिव, टाटा. नंतर.
मामाला त्याला सर्वाला केला टाटा आणि आपण निघलो डायरेक्ट सात वाजता पुण्याला येण्यासाठी. थोडंच पुढं आल्यावरती मी थांबून दिलं मिसळवरती ताव
पोहोचवले पुण्यात आता.
या ठिकाणी पुण्यात एंटर केलं की मुसळधार पाऊस.
आणि येऊन पोचलो पुण्यात. तर आपण भेटू आता परत एखाद्या अनदर ब्लॉगमध्ये.